Hello friends, मी सुवर्णा Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये ब्लाऊजवरून माप घेऊन पेपर कटिंग कशी करायची आहे ते बघायचं आहे. तर त्याच्यासाठी मी हा ब्लाऊज घेतलेला आहे आणि हे पुढचे हुक हे आपण लावून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ते बरोबर हाताने छान प्रेस करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला माप घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने माप घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी आपल्याला छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. तर तो मोजायचा आहे अशा पद्धतीने. इथं जास्त खेचायचं नाही आणि जास्त सैल पण ठेवायचं नाही. तर ते आलेलं आहे 9 इंच. दुसऱ्या बाजूला मोजून बघायचं आहे. तर काही वेळेला एका बाजूला कमी एका बाजूला जास्त असं पण माप येऊ शकतं. तर ह्या बाजूलाही 9 इंच आलेला आहे. तर ह्या बाजूला मी आपल्याला इथून मोजायचं आहे आणि इथं हे आयहुकची जे पट्टी आहे ती सोडून द्यायची आहे आपल्याला आणि मग आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर छाती आहे 9 इंच म्हणजे 9 चौक 36. त्याच्यानंतर आपल्याला गळा मोजून घ्यायचा आहे, आर्महोलचा घेर मोजून घ्यायचा आहे, कमर हे आपल्याला ब्लाऊज मोकळं करून मोजायचं आहे. तर पुढचा गळा मोजताना आपल्याला ही शोल्डर पट्टी आहे तर ती इथं जिथं शिलाई आहे तिथून आपल्याला बरोबर मोजून घ्यायची आहे. जर तुम्ही सरळ माप टाकत असणार तर सरळ मोजायची आहे आणि जर तुम्ही तिरकस माप टाकत असणार तर तिरकस मोजायचं आहे. तर पुढचा गळा आहे 6 इंच. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. तर कटोरी ही ब्लाऊजची अशा पद्धतीने मोजून घेतली तर ती आहे 5 इंच. तर आपल्याला ह्या ब्लाऊज 9 इंच 36 साईजसाठी कटोरी ही 5.25 किंवा 5.5 घ्यायची आहे. तर इथं लहान आहे
तर ती आपल्याला 5.5ची घ्यायची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला बाही मोजून घ्यायची आहे. बाही ही जिथं शिलाई आहे तिथून मध्य सेंटरवरती मोजून घ्यायची आहे. तर ती आहे 4.5 इंच. त्याच्यानंतर आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे 6 इंच आणि पुढे 4 पॉईंट म्हणजे 6.5 इंचाला 1 पॉईंट कमी. त्याच्यानंतर मागचा गळा मोजून घ्यायचा आहे आणि पूर्ण उंची मोजून घ्यायची आहे. पूर्ण उंची मोजत असताना आपल्याला इथं गळ्यापासून मोजायची नाही, तर आपण बाहीचा जिथं मुंडा आहे इथून आपल्याला मोजायची आहे. कारण की आपण जेव्हा ब्लाऊज कटिंग करत असतो किंवा पेपर कटिंग करत असतो तेव्हा मुंड्याला आपण इथं उतार दिलेला असतो आणि तिथं ती कटिंग झालेली असते. त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण उंची मोजत असताना मुंड्याच्या बाही जिथं जोडलेली आहे तिथून मोजायची आहे. तर ह्या ब्लाऊजची उंची आहे 12 इंच. तर आपल्याला 36 साईजसाठी तयार उंची 13 इंच करून घ्यायची आहे, वाढवून घ्यायची आहे, कारण ही खूप लहान आहे. तर त्याच्यानंतर पूर्ण उंची मोजून घेतली, आलेली आहे 12 इंच. त्याच्यानंतर मागचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर मी गळा मोजत असताना तिरकाच मोजत असते आणि कटिंग करत असताना मी तिरकीच करत असते.
तर मागचा गळा आहे 9 इंच. त्याच्यानंतर आपल्याला बाही कटिंगसाठी आर्महोलचा घेर मोजून घ्यायचा आहे. तर घेर मोजत असताना बरोबर जिथं शोल्डर जॉईंट झालेला आहे तिथून बरोबर टेप पकडायचा आहे. तर ते आलेलं आहे 7.5 इंच. 7.5 इंच म्हणजे तर आर्महोलचा घेर पूर्ण आलेला आहे 15 इंच. 36 साईजसाठी काही वेळेला 15, 16 किंवा 17 इंच हा आर्महोलचा राऊंड येऊ शकतो, कमी जास्त होत असतो. जर तुम्हाला 15च्या ऐवजी 16वर कटिंग करायची असेल, अर्धा इंच तुम्हाला वाढवून घ्यायची असेल तरी तुम्ही ते वाढवू शकता. तर अशा पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊजची ही माप नोट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊजची कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी हा डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. आणि आता तयार उंची आपल्याला तयार उंची 12 आहे, आपल्याला उंची वाढवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी 14 इंचावर 2 खुणा करून घेत आहे. 36 साईजसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच आणि मुंडाही आपल्याला 5.5 इंचच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने रेष ओढून घ्यायची आहे. इथं आपल्याला अर्ध्या इंचाला थोडं 1 पॉइंट कमी अशा पद्धतीने मुंडा हा डाऊन करून घ्यायचा आहे आणि 0.25 इंच शोल्डरही डाऊन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला 36चा चौथा भाग टाकायचा आहे. 9 इंच हे ब्लाऊजचं माप आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथं लूजिंग द्यायची काहीही गरज नाही. त्याच्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर आपल्याला कमर आहे 31 इंच. तर ही आयहुकची पट्टी सोडून आपल्याला अशा पद्धतीने कमर मोजून घ्यायचं आहे. तर कमर आलेला आहे 31 इंच. तर 31चा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला 7.75 इंच, म्हणजे 8 इंचाला 2 पॉइंट कमी. त्याच्या पुढे 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच पुढे शिलाई मार्जिन. मुंड्याचे शेप द्यायचे आहेत आपल्याला 1 इंचावर आणि 1.5 इंचावर. हा मागच्या साईडचा 1.5 इंचावर आणि पुढच्या साईडचा 1 इंचावर. त्याच्यानंतर फ्रेंच कर्वच्या साहाय्याने आपल्याला मुंड्याचे शेप देऊन घ्यायचे आहेत.
पुढच्या साईडचा मुंडा जिथं आपण डाऊन केलेला आहे तिथं 1.25 इंच हा आत जायला पाहिजे.
पुढच्या बॅक साईडचा इथं घ्यायचा आहे आणि मागच्या साईडचा इथं घ्यायचा आहे. पेन्सिलवरून थोडंसं ते कमी जास्त झालेलं आहे आणि इथं आपल्याला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मुंड्याचे शेप देऊन घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर डीप गळा असल्यामुळे आपल्याला शोल्डर हे गळा ओपन करायचा आहे 2 इंचावर किंवा मग 2.25 इंचावर. तर याचं शोल्डर तुम्ही बघू शकता. तर तयार शोल्डर किती आहे, तर ब्लाऊजचं तयार शोल्डर आहे 2.25 इंच. ते इथं आपण ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन लागणार आहे. तर गळा ओपन करून घ्यायचा आहे आपल्याला 2 इंचावर. पुढचा गळा आहे 6 इंचाचा, जिथं आपण डाऊन केलेला आहे तिथून आपल्याला मोजायचा आहे. पुढचा गळा 6 इंचाचा आहे. शिलाई मार्जिन ॲड करून मी 6.5 इंचावर खून करून घेत आहे आणि खाली आपल्याला 2.5 इंचावर करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ते बॉक्स बनवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला तो फ्रेंच कर्वच्या साहाय्याने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टीसाठी 2.5 इंचावर अशा पद्धतीने 2 रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं पाऊण इंच किंवा 1 इंच घेतलं तरीही चालेल. तर मी इथं पाऊण इंच घेत आहे आणि 2.25 किंवा 2.5 इंचावर आपल्याला इथं पॉइंट देऊन घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ही क्रॉस पट्टी इथं जोडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. तर कटोरी घ्यायची आहे आपल्याला ह्या 5 इंचाची लहान आहे, 36 साईजसाठी आपल्याला 5.5 इंचाची कटोरी घ्यायची आहे आणि लगेच तिचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने त्याच्यानंतर आपल्याला या क्रॉस पट्टीला 0.25 इंच इतकं खालून जाऊ द्यायचं आहे, म्हणजे थोडासा कर्व आकार असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे, कारण की असं केल्याने कटोरी खूप छान बसत असते. इथं आपल्याला क्रॉस पट्टी लगेच 0.75 इंच इतकी वाढवून घ्यायची आहे. आपण बॅक साईड आणि फ्रंट साईडची कटिंग ही बरोबरच करून घेत आहोत. बॅक साईड आपण जेव्हा वेगळी करणार तेव्हा आपल्याला हे 0.75 इंच अंतर लगेच कटिंग करून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने मी क्रॉस पट्टी लगेच वाढवून घेतली आणि त्याच्यानंतर आपल्याला कटोरीचं हे अंतर घेतलं आपण 5.5 इंच, तर इथंही आपल्याला 5.5 इंचावर एक खून करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे. गळ्यापासून 1 इंच किंवा 1.25 इंच किंवा 1.5 इंच घेतलं तरीही चालेल. तर मी 1.5 इंचावर एक पॉईंट देऊन घेत आहे आणि बॅक साईडच्या मुंड्यापासून मी 2.5 इंचावर एक पॉईंट देऊन घेत आहे. हे पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने मिळवून घ्यायचे आहेत. गळ्यापासून 1.5 इंच वरती आणि बॅक साईडच्या मुंड्यापासून 2.5 इंच खाली आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं गोल आकार हा देऊन घ्यायचा आहे. इथं आपली क्रॉस पट्टी आणि साईड पट्टी ही तयार झालेली आहे. आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. बॅक साईडचा गळा आहे 9.5 इंचाचा, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करून 10 इंचावर खून करून घ्यायची आहे. इथं आपल्याला 5.5 इंचावर 4.5 मध्ये सेंटरवरती आपल्याला इथं 4.5 इंचाचा टक्स मारून घ्यायचा आहे. दोघंही बाजूंना अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन येणार आहे. नंतर आपण 0.75 इंच इतकं अंतर वाढवून घेतलेलं आहे, तर त्याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे.
क्रॉसपट्टीची कटिंग झाल्यानंतर आपण क्रॉसपट्टीला तो गोल आकार दिलेला होता, तर वरच्या बाजूला कटोरीच्या बाजूला पाव इंच इतका तो भाग आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. त्याच्यानंतर बॅक साईडची कटिंग केलेली आहे, तर तिथं तो मुंड्याचा शेप आपण कटिंग करून घ्यायचा आहे. बॅक साईड आणि फ्रंट साईड आपण दोघंही बरोबर कटिंग केले.
ही आपल्याला 0.25 इंच तिरकस कटिंग करून मध्ये सेंटरपासून 0.25 इंच वरती तिरकस कटोरीची कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर 1 इंचावर वरती खून करून घ्यायची आहे.
बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर बाही आहे 4.5 इंचाची, त्याच्यामध्ये मी 0.75 इंच इतकं मार्जिन दिलेलं आहे, 0.25 इंच इथं आणि अर्धा इंच इथं. तर अशा पद्धतीने मी ही 5.25 इंचाची बाहीचं हे बॉक्स तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 2.5 इंच. नंतर आपण ब्लाऊजचा हा मुंड्याचा घेर मोजून घेतलेला आहे, तो आहे 7.5 इंच. तर काही वेळेला ब्लाऊज काही वेळेला 7.5 किंवा 8, 8.25 असं पण अंतर येऊ शकतं, तर ते साईजवर डिपेंड असतं. त्याच्यानंतर इथं 1 इंच आणि 1.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत आणि हे आपल्याला 7.5 इंचावर अशा पद्धतीने खूण करून घ्यायची आहे. त्याचा मी मध्ये सेंटर काढून घेतला. त्याच्यानंतर दंडघेर आहे 6.5 इंच, 1 पॉइंट कमी म्हणजे 6.5 इंच आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. नंतर आपल्याला इथं 1.5 इंचापासून बाहीचा बॅक साईडचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 1 इंचापासून आपल्याला पुढच्या साईडचा शेप द्यायचा आहे, परंतु इथं 0.75 इंचाचं अंतर यायला पाहिजे. इथं आपण मध्ये सेंटर दिलेला आहे, इथं 0.75 इंच आणि हा बॅक साईडचा शेप आपल्याला इथं खाली 0.25 इंच इतकं यायचं आहे आणि इथं हा पॉइंट इथून मध्ये सेंटरला बरोबर खाली येत असतो. त्याच्यानंतर आपल्याला इथं शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आहे.
तर आलेलं आहे 7.75 इंच, पाव इंच हे कमी जास्त झालं तर काहीही हरकत नाही. त्याच्यानंतर इथं अर्धा इंच वरती शिलाई मार्जिन आणि इथं अशा पद्धतीने आपण ब्लाऊजच्या जिथं शिलाई झालेल्या ब्लाऊजचं माप घेतलेलं आहे तर आपल्याला इथं शिलाई मार्जिन हे सोडून मग मोजायचं आहे. त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन, जर पाव इंच कमी जास्त झालं तर त्याची आपल्याला कटिंग करून टाकायची आहे. आता आपल्याला इथं कटोरी वाढवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला पाव इंच आणि वरती पाव इंच इतकं शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला इथं हे अंतर मोजून घ्यायचं आहे, 1.5 इंच हे अंतर मोजून घ्यायचं आहे. तर हे आहे 4.5 इंच, 4.25 इंच, तेच अंतर आपल्याला इथून मोजून घ्यायचं आहे. इथं 1.5 इंच, इथं 1.5 इंच, इथं 1.5 इंच आणि खाली 1.5 इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचे आहेत आणि सर्व पॉइंट आपल्याला मिळवून घ्यायचे आहेत. हे अंतर जितकं असेल त्याच अंतरावर हा पॉइंट घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शिलाई मार्जिन सोडून 2.75 इंचावर खून करून घ्यायची आहे आणि उभा टक्स 2.75 इंचाचा देऊन घ्यायचा आहे.
छान अशी गोल कटोरी तयार झालेली आहे. आपण इथं हा टक्स देत असतो तेव्हा हा भाग तिरकस होत असतो. जर तुम्ही इथं अर्धा इंच आपण इथं टक्स दिल्यावरती इथं अर्धा इंच हा भाग असा तिरकस कटिंग करत असतो. तिरकस कटिंग केला तर आपल्याला तेव्हा या साईड बेल्टलाही अर्धा इंच इथं कटिंग करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ब्लाऊजवरती करत असाल तर ब्लाऊजवर करत असताना आठवणीने हे दोघंही भाग कटिंग करायचे आहेत, हा भाग आणि हा भाग. तर अशा पद्धतीने मी 36 साईज कटोरी ब्लाऊजचा पेपर कटिंग ही तयार करून घेतलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीत जे नवीन शिकणारे असतील त्यांनाही अगदी सोप्या पद्धतीत समजेल अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्स करून मला नक्की कळवा.